नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल चार ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रात दहा हजारहून अधिक व्यक्तींना विविध खात्यात अनुकंपात भरती, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे प- परीक्षेतून ही झालेल्या काही लोकांचेही असं सर्वांना थेट नियुक्तीपत्राचं वाटप करण्यात आलं. मुंबई येथे जो कार्यक्रम पार पडला त्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते लाभ नवीन शासकीय नोकरीत रुजू होणाऱ्या त्या युवक युवतींना नियुक्तीपत्र देण्यात आली. राज्यातील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या सर्व विभागात चार तारखेलाच नियुक्तीपत्राचं वाटप करण्यात आलं. जिल्ह्यात जिथं जास्त संख्या आहे नियुक्तीपत्र मिळवणाऱ्याची तिथं त्या जिल्ह्यात पालकमंत्र्याच्या हस्ते ही नियुक्तीपत्र देण्यात आली. धाराशिव जिल्हा जिल्ह्यात जवळपास शंभराहून जास्त लोकांना ही नियुक नियुक्तीपत्र देण्यात आली आणि या नियुक एक या एकशे एकावन्न लोकांना नियुक्तीपत्राचं वाटप जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात झालं. या कार्यक्रमाला दृकश्राव्य माध्यमातून पालकमंत्री प्रताप सरनाईक उपस्थित होते, तर प्रत्यक्ष प्रत्यक्षात सभागृहात जिल्हाधिकारी कीर्तिकुम कीर्तिकिरण कुमार पुजारा, मैत्रचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनक घोष, जिल्हा पोलीस अधीक्षिका रिंकू खोकर, निवासी जिल्हाधिकारी आणि इतर अधिकारी मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमात दृकश्राव्य माध्यमातून बोलताना हा नियुक्तीपत्र ज्यांना मिळाले त्यांच्यासाठी आनंदाचा आणि जणू काही दिवाळीचाच दिवस आहे असं हे असंच त्यांनी संबोधित केलं. यापुढेही आमचं शासन रोजगार उपलब्ध करून देण्यात सदैव एक पाऊल पुढेच असणार आहे आणि पुढेही जशा जा जागा निघतील तशा त्याच्या स्पर्धा परीक्षा किंवा त्याची <clears throat> काही जी नियम नियमावली असेल ते होऊन मग त्यातून उमेदवार निवडण्यात येतील आणि त्यांनाही असंच समारंभपूर्वक आम्ही नियुक्तीपत्र देऊ असं त्यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी नियुक्तीपत्र घेतलेल्या उमेदवारांना तुम्ही मन लावून काम करा, काम एक काम हेच लक्ष ठेवा, तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही असं सांगितलं. या या कार्यक्रमाला नियुक्ती मिळालेले उमेदवार, त्यांचे पालक, त्यांचे हितचिंतक, त्याचबरोबर अनेक खात्यातले कर्मचारी आणि नागरिक पण उपस्थित होते. चोवीस पंचवीस सप्टेंबरला जिल्ह्यात जी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळं जे शेतीचं आणि पीक पाण्याचं अतोनात नुकसान झालं, त्या नुकसानीला नुकस भरपाई करण्यास अनेक हात अपुरेच पडतात पडतील अशी एकंदरीत स्थिती आहे. त्यामुळं तीन ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात स्वयंसेवी संस्थांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीत बैठकीला पर्याय संस्थेचे विश्वनाथ तोडकर, श्रीमती शेख आदी मान्यवर उपस्थित होते आणि या बैठकीत कीर्तिकिरण पुजार यांनी स्वयंसेवी संस्थांनी सहभाग घेत नुकसानग्रस्त आणि क्षतिग्रस्त भागात ती मदत वाटपाचं काम क करणं गरजेचं आहे. यासाठी या स्वयंसेवी संस्थांनी त्यांचे त्यांचं जे कार्यक्षेत्र असेल किंवा त्यांचं कोणा ज्यांच्याशी संबंध असेल त्यांच्याकडून मदत गोळा करावी आणि ही ज जमा झालेली मदत या पूरग्रस्त, अतिवृष्टीग्रस्त आणि पुरामुळं शेतीचं नुकसान झाले अशा शेतकऱ्यांना ती मदत द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
त्या दुकट्या सरकारकडून सरकार तर मदत देईलच, परंतु त्या मदती मदत ही परिपू त्या एखाद्याचं पूर्ण आयुष्य उभा करणारी असेल असं सांगता येणार नाही. त्यामुळं इतरांनी आपल्या परीनं स्वखुशीनं जी देता येईल तेवढी मदत देणं गरजेचं आहे आणि त्या मदतीवरच मग नुकसान झालेली ही मंडळी परत उभा राहू शकतील आणि त्यांचं जीवन व्यवस्थित जगू शकतील, असं एकंदरीत या मागचा उद्देश असावा. अद्यापही चोवीस आणि त्या पुढं झालेल्या अतिवृष्टीमुळं जे नुकसान झाले त्या नुकसानीचे पंचनाम्यांची कामं चालू असतील, पण सरसकट म मदत द्या अशी अनेकांची अनेकांची आणि विरोधी पक्षाची, त्याचबरोबर सत्ताधारी पक्षातल्याही नेत्या काही नेत्यांची मागणी आहे. आणि तरीही पंचनामे हा मदत देण्यामधला एक मोठा अडसर किंवा दुवा पण असतो. त्यामुळं पंचनामे अद्या अजूनही काम पंचनाम्याचं चालूच आहे आणि त्यामुळंच या नुकसानग्रस्तांना अद्यापही त्यांच्या पदरात तशी मदत शासनाकडून पोचू शकलेली नाही. अद्यापही किती रक्कम कुठल्या ह्याच्यातही जाहीर होईल याचंही कोणालाच काही सांगता येत नाही आणि त्यामुळंच हा नुकस नुकसान झालेला शेतकरी वर्ग वैफल्यग्रस्त झाला आहे आणि त्यामुळंच काही जण आत्महत्या करत आहेत, काही जण रस्त्यावर उतरून सरकारच्या विरोधात आंदोलन करत आहेत, अशी स्थिती निर्माण झाली आहे. आणि ही स्थिती बदल चिघळू नये यासाठी शासनानं आता लवकरात लवकर अनुदानाची रक्कम जाहीर करावी, ती मदत संबंधितांच्या थेट खात्यावर जमा करावी, एवढीच त्या नुकसानग्रस्त लोकांची मागणी आहे आणि ती शासन लवकरात लवकर पूर्ण करेल हीच अपेक्षा आहे. आता येथेच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.